महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आजच्या या खेड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आजच्या या प्रचाराच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके या राज्याचे गृहराज्यमंत्री, उमदा तरुण नेतृत्व सन्माननीय योगेश दादा कदम, त्यांच्या अर्धांगिनी श्रेयाताई, आमचे जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब, आमचे तालुका अध्यक्ष ऋषिकेशजी मोरे, अण्णासाहेब कदम, कुंदनजी, संजयजी, खालिदभाई, यानंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ माधवीताई बुटाला, सन्माननीय व्यासपीठ, माता बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही प्रचाराची सांगता समारंभ आहे आणि उद्या सकाळी आपण सर्वजण मतदान, पवित्र मतदान करणार आहात. आणि या खेडवासियांनी ठरवलेलं आहे मनामध्ये की उद्या सर्वांनी मतदान हे महायुतीला करायचं आहे असं प्रत्येकाने ठरवलेलं आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं ऐतिहासिक आहे, खऱ्या अर्थानं या खेडच्या राजकारणात दिशा देणारी आहे आणि एका वेगळ्या टप्प्यावरती घेऊन जाणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे अनेक नवीन चेहरे आपल्याला व्यासपीठावर दिस-, दिसत असेल, त्यातला मी एक आहे. खरं तर दोन भिन्न टोकं एका व्यासपीठावरती येतील अशी सुतराम कल्पना आपण कोणी केली नसाल. पण मी दादा मग मग आठवलं नंतर की सकाळी पाच वाजताचा शपथविधी पाहिला, तो होऊ शकतो, त्यावेळची शिवसेना आणि काँग्रेसचं सरकार बसू शकतं, तर मग दादा आणि वैभव एकत्र का येऊ शकत नाहीत हा माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. आणि मग जर आपल्याला मंत्रिपद असेल आणि खेडचा जर विकास होणार असेल तर काही गोष्टी बाजूला ठेवून आपण एकत्र आलं पाहिजे, ही भूमिका माझ्या मनामध्ये होती. आणि म्हणून खेड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्याला यश देखील आलेलं आहे. आज हे वीस उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे या ठिकाणी उमेदवार आहेत. गेली पंधरा वर्ष नगरपालिका माझ्याकडे राहिलेली आहे आणि भाईंचं स्वप्न आहे की आपल्या सर्वांना ही एकवीस उमेदवार निवडून आणायचे आहेत. त्यांचं हे असलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांचा जुना सहकारी, त्यांनी तयार केलेला सहकारी या ठिकाणी त्यांना येऊन या ठिकाणी मिळाला आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झालं, याचा आनंद मला जास्त या ठिकाणी वाटतोय. खरं तर उमेदवारांची यादी दादा मी पाहिली, बरचसं हळूहळू तुम्ही माझं घेऊन टाकलं. मग निकेतन आमचा तुम्ही घेऊन टाकलात, नीता आमची घेऊन टाकलीत, कुंदन आमचा घेतलात, भूषण घेतलात, तौसिफ घेतलात, कालचा आरिफ घेतलात, अशी किती नावं घेता येतील, दीप्ती घेतलीत.
आता मी यादीत नाव पाहिलं तर अकरा नावं माझे जुने सहकारी आहेत, परंतु दादा ही सगळी मंडळी काम करणारी आहे. तुम्ही पुन्हा उमेदवारी देण्याचं कारण असं आहे की यातली तुम्ही पात्रता क्षमता आपण ओळखली आणि यांना उमेदवारी दिली. नगरपालिकेत जाऊन काम करायचं हे मोठं शिवधनुष्य आहे, लक्षात ठेवा. हे काय सोपं काम नाही. गेली पंधरा वर्ष नगरपालिका सांभाळताना प्रत्येक समाज घटकांना आपल्याला न्याय न्याय द्यायचा असतो, प्रत्येक भागातला आपल्याला विकास करायचा असतो, प्रत्येक वंचित असेल, सगळ्या भागातल्या लोकांना, गोरगरीब जनतेला असेल किंवा व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, या सर्वांना आपल्याला न्याय द्यायचा असतो आणि सामाजिक सलोखा या भागातला ठेवायचा असतो. म्हणून नगराध्यक्षांचं चोवीस तास काम असलं पाहिजे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं देखील चोवीस तास डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे, अशा पद्धतीचं काम असलं पाहिजे. आता तुम्ही सगळेजण नगरपालिकेत निवडून जाणार आहात, मुळात लक्षात ठेवा, ही तुमची कसोटीची घडी आहे. तुम्ही सर्वजण चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ऊन वारा पाऊस लोकांना उपलब्ध असले पाहिजे. तुम्ही घरी घरी गेल्यानंतर तुमचा मोबाईल बंद असता कामा नये. रात्रीचे लोक काय तुमची तब्येत विचारायला फोन करत नाहीत, काहीतरी इमर्जन्सी असते, काहीतरी आवश्यकता असते, यासाठी फोन करतात. त्यामुळे रात्रीच्या फोनला उपलब्ध होणारा जर कार्यकर्ता किंवा नगरसेवक असेल तर त्या भागातनं किंवा शहरातनं त्या कार्यकर्त्याला पुन्हा पुन्हा मागणी होते. हे गेले पंधरा वर्ष मी अनुभवतोय. आणि म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना समाजात एक वेगळं स्थान निर्माण करण्याची संधी आहे, लक्षात घ्या. जसं पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मी दिली, तसंच काहीसं दादाने देखील या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं काम या ठिकाणी केलंय. आणि म्हणून अनेक नगरसेवक, अनेक नगराध्यक्ष होतात, परंतु काम करणारा लोकांच्या मनामध्ये घर करून राहतो. त्याची इमेज म्हणा लोकांच्या मनामध्ये चिरकाळ टिकते. आणि म्हणून आपण इतिहासातल्या अनेक लोकांची नावं घेतो. अनेक नगराध्यक्ष होऊन गेले, अनेक नगरसेवक होऊन गेले, परंतु त्यातल्या काही लोकांची आपण नावं का घेतो? तर त्यांनी समाजाला काहीतरी दिलंय, त्यांनी लोकांसाठी काहीतरी केलंय आणि समाजाला अपेक्षित असलेलं काम केलं. आणि म्हणून ही संधी आहे. नगरपालिकेत आपण काम करण्याच्या हेतून जातो हे लक्षात ठेवा. नगरपालिकेमध्ये अनेक प्रलोभनं, अनेक आमिष असतात, अनेक सगळ्या गोष्टी असतात, परंतु तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून समाजसेवेचा वसा डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि म्हणून शिवसेना आणि भाजपाची या ठिकाणी नैसर्गिक युती झाली. तर दादा मला नगराध्यक्ष पदाची एवढी काय मागणी नव्हती माझी, तेव्हा माझ्याच पत्नीला उभं केलं पाहिजे.
परंतु माझ्या कार्यकर्त्यांना अजून एक दोन सीटची आवश्यकता होती. मला वाटतं आपण भविष्यात ती कसर भरून काढाल जिल्हा परिषद पंचायत समितीला, असं मला या ठिकाणी वाटतंय. ही युती चिरकाळ टिकावी, ही युती पुढे जावी आणि एक वेगळा आदर्श तयार करावा, ही भूमिका माझी आहे. बाईंचं स्वप्न आहे लंडन सारखं, दुबई सारखं या ठिकाणी शहर बनवावं. आमची देखील तीच मानसिकता आहे. लोकांना काहीतरी नवीन द्यावं. या खेड शहरामध्ये बाहेरचा पैसा शहरामध्ये आला पाहिजे. तसं या शहरामध्ये उत्पन्नाची साधनं फार कमी आहेत. आमचे व्यापारी असतील, बिल्डर असतील किंवा अन्य असतील, स्वतःची पोटं भरतात. परंतु एखादं चांगलं शैक्षणिक संकुल उभं राहावं, एखादं फूड इंडस्ट्री उभी राहावी, एखादा चांगला कारखाना या ठिकाणी यावा, पर्यटनाच्या अनेक संधी उपलब्ध व्हाव्या, आमच्या या खेडमध्ये दापोलीला जाणारे पर्यटक थांबू शकतील अशा पद्धतीची विविधता या ठिकाणी असावी, अशी माझी मानसिकता आहे. त्याचा अभ्यास गेल्या अनेक वर्षापासून मी केलेला आहे. आपण नंतर भविष्यात चर्चा करून ह्या गोष्टी करू, परंतु पर्यटक ह्या ठिकाणी थांबावा, बाहेरचा पैसा ह्या शहरामध्ये यावा आणि माझ्या तरुणांना मुंबई किंवा दुबई या ठिकाणी जायला लागू नये, त्यांना उत्पन्नाची साधनं या ठिकाणी निर्माण व्हावी, असं काम आपलं व्हावं. असं काम या पंचवार्षिकमध्ये झालं तर मला वाटतं पुढच्या पंचवार्षिकला मतं मागायची आवश्यकता लागणार राहणार नाही, असा ठाम विश्वास माझा आहे. लोक आपल्याला आप-, आपसुकच मतं देतील. मला वाटतं आपण उमद्या तरुण आहात, आपल्याला कारकीर्द भरपूर आहे. त्या पुढच्या वाटचालीमध्ये आपण शहराला अधिकाधिक निधी द्याल, अधिकाधिक विकासाची कामं द्याल, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आपला अधिक वेळ घेणार नाही. आपण या नगरपालिकेच्या निमित्तानं भरपूर मेहनत केली आहात, आपल्या अर्धांगिनींनी देखील भरपूर मेहनत केली अशी कल्पना मला आहे. आणि एकंदरीत सगळ्याच आपल्या सहकाऱ्यांनी या निवडणुकीमध्ये भाईंचं स्वप्न पूर्ण करण्याची शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून उद्याचा दिवस महत्वाचा आहे. जी मेहनत आपण गेली पंधरा दिवस, महिनाभर किंवा नऊ वर्षानंतर करतोय, उद्या त्याचं मूर्त स्वरूप येणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सकाळी लवकर उठून युतीला पडणारं मतदान हे धनुष्यबाण आणि कमळ निशाणीवरती कसं पडेल किंवा आपलं मतदान लवकर कास्ट कसं होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तीन तारखेला सकाळी तीन तारखेचा अवकाश आहे आणि या खेड शहरामध्ये तीन तारखेचा जल्लोष आपल्याला करायचा आहे आणि या जल्लोषाला उद्या सकाळपासून सुरुवात झाली पाहिजे हे आवाहन करायला मी या ठिकाणी आलोय. आपला अधिक वेळ घेणार नाही. तीन तारखेच्या विजयाच्या दादाच्या पुढच्या कारकिर्दीला मी शुभेच्छा देतो. बायांच्या स्वप्नातला असलेली नगरपालिका यासाठी शुभेच्छा देतो. माधवीताई, तुला आणि सगळ्याच न-, युतीच्या नगर नगरसेवकांना भरघोस मताने निवडून या अशी आई जगदंबे प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.